परिषद घेतल्या क्षणापासून ते आतापर्यंत मी आणि माझ्या कुटुंबियांनी शेकडो phone calls, messages, social media tags receive केले. महिलांच्या सन्मानासाठी समाजातल्या सर्व स्तरांमधून आवाज उठवला गेला, पाठिंबा दिला गेला, समर्थन दिलं गेलं. यामुळे आम्हाला फार बळ मिळालं, समाधान वाटलंय. खूप खूप धन्यवाद. अ, त्याचबरोबर माननीय आमदार श्री सुरेश धस यांचे देखील मी मनापासून आभार मानते. अत्यंत मोठ्या मनानं त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. दादा, खूप धन्यवाद. असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे दाखवून दिलं. छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळे जाणतो आणि ही छत्रपतींची भूमी आहे आणि त्यांचे विचार इथे पुढे चालवले जातील हेच तुम्ही या कृतीतून दाखवून दिलंय. धन्यवाद. अ, याचबरोबर मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे देखील मनापासून आभार मानते. त्यांनी आज जातीनं लक्ष घातलं आणि अत्यंत निगुतीनं, संवेदनशीलतेनं हा विषय पुढे नेला, मार्गी लावला. मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर महाराष्ट्र महिला आयोग आणि आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांचे देखील मनापासून आभार. त्यांनी देखील त्वरित यावर कारवाई केली. आणि जाता जाता आज मी इथे हेही नमूद करू इच्छिते की आमदार साहेबांनी माफी मागितल्यामुळे आता मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाही, मी करू इच्छित नाही. आणि अ, आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडूनही मी पडदा टाकते. माध्यमांचेही मनापासून आभार की त्यांनी हा विषय हाताळताना संवेदनशीलता दाखवली. खूप खूप धन्यवाद. गेल्या दोन दिवसांपासून आणखी दोन मुद्दे फार चर्चेले गेले. मी त्याबद्दलही या निमित्तानं बोलू इच्छिते. अ, मी पत्रकार परिषदेतही म्हटलं होतं की धस साहेब बोलले त्यामुळे आज मला पत्रकार परिषद घ्यावी लागली. ते नसते बोलले तर आज मी तुमच्यासमोर नसते. त्यामुळे कुठलेही आंदोलन, कुठलाही मोर्चा, कुठलीही मोहीम त्याला डिस्ट्रॅक्ट करण्याचा माझा हेतू नव्हता. माझ्या मार्फत कोणा दुसऱ्याचाही हा हेतू नव्हता, हे इथे मी नमूद करू इच्छिते, जाहीर करू इच्छिते, क्लिअर करू इच्छिते. अं, आणि खरोखरीच धस सर बोलले नसते तर आज मला हे सगळं करायची काही गरजच पडली नसती. त्यामुळे कोणीही त्यातून कुठलाही गैरअर्थ काढू नये. आणि अर्थातच संतोषदादा देशमुख यांच्या बाबतीत जे काही घडलं ते बघून सबंध महाराष्ट्र हळहळला, आम्ही देखील हळहळलो. ती देखील घटना अतिशय निंदनीय आहे आणि त्यांच्या कुटुंबियांबरोबर आमच्या सहवेदना आहेतच. आणि गुन्हेगारांवर कठोरातली कठोर कारवाई लवकरात लवकर झालीच पाहिजे याच मताची मी देखील आहे. आणि मला खात्री आहे सबंध महाराष्ट्राचं हेच मत आहे. फक्त आम्ही समाज माध्यमांवर व्यक्त होत नाही याचं कारण पुन्हा तेच की आम्ही व्यक्त झालो की आमच्यावर टोळधाड पडते, ट्रोलिंग केलं जातं आणि अतिशय अनफॉर्च्युनेटली त्या ट्रोलिंगच्या देखील बातम्या केल्या जातात. आणि आम्हा कलाकारांचं जे काम आहे ते अ, सगळं सामाजिक प्रतिमेशी निगडीत आहे. त्यामुळे आम्हाला मर्यादा येतात. कलाकारांनी वैतागून हतबल होऊन अ, समाज माध्यमांवर अशा गोष्टींबाबत व्यक्त होणं बंद केलंय. जो काही दुसरा गट असतो त्या घटनेचा, समाज असतो, ते सगळे खूप अ, बदनामी करतात, हर्ट होतात, म्हणून हल्ली कलाकार व्यक्त होत नाही. पण मी तुम्हाला खात्री देते, जर खरोखरच अ, जर कमेंट सेक्शन जरी बंद झाले ना, त्याच्यावरच्या ट्रोलिंग जरी थांबवलं गेलं, बंद झालं की कोणी मतच व्यक्त करायचं नाही त्याच्यावर, तर बघा सगळे कलाकार आणि कलाकारच काय, समाजातले सगळेच स्तर मैदानात उतरतील आणि तुमच्या समर्थनार्थ येतील आणि सगळ्यांच्या समर्थनार्थ येतील. फक्त आता सोशल मीडिया आणि युट्यूब चॅनल्स हे मोकाट सुटलेत, त्यांना कुठल्याही नियमाअंतर्गत बसवता येत नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली मोकाट येते. अर्थात मी मुख्यमंत्री साहेबांकडे ही देखील विनंती केलेली आहे की याच्यात काहीतरी नियमावली असावी. ते देखील मला म्हणाले की केंद्र सरकारपासून अ, सगळेजण याबाबत विचार करतायत आणि काहीतरी मार्ग काढायचा अ, प्रयत्न करतायत. कुठल्यातरी ज्युरिस्डिक्शन अंदर त्यांना अ, त्यांच्यावर कारवाई करता येईल असा प्रयत्न आहे. आणि अ, मला खात्री वाटते की माननीय मुख्यमंत्री साहेब अ, या हत्या प्रकरणातील सगळ्या गुन्हेगारांवर कारवाई करतीलच आणि याही बाबतीत कठोर नियम आणतीलच. मी मला ही खात्री आहे. अ, एवढं.